आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
शाळा हे सुसंस्काराचे केंद्र आहे, तर आई, वडील व गुरु हीच विद्यार्थ्यांची खरी दैवते आहेत. कारण मानवी जीवनात कोणत्याही कार्यात सिद्धी प्राप्त करावयाची असल्यास गुरुशिवाय पर्याय नाही. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी देखील आपले वडील बंधू निवृत्तीनाथ यांना गुरु मानले, म्हणूनच त्यांना देवत्व प्राप्त झाले असल्याचे प्रतिपादन कोल्हापूर प्रदेश विभाग फेस्कॉमचे सदस्य व ज्येष्ठ पत्रकार एन एस पाटील यांनी केले. ते सोळांकूर हायस्कूल, सोळांकूर, तालुका राधानगरी विद्यालयात सन एकोणीसशे नव्वद सालच्या दहावीच्या बॅचचे विद्यार्थी आयोजित गेट टुगेदर कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रमुख उपस्थिती विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक के जी पाटील, डी के चौगुले, एम जे नेर्लीकर, डी आर मुळीक उपस्थित होते. के जी पाटील यांनी विद्यार्थी दशा ते मुख्याध्यापक कार्यकालाचा मनोगतात आढावा घेतला. ते म्हणाले, ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या सोळांकूर हायस्कूल सोळांकूर या ज्ञान मंदिरात सन एकोणीसशे नव्वद सालच्या विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर कार्यक्रम ही गुरुजनांच्या आणि विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील पर्वणीच म्हणावी लागेल असा हा अमृतमय सोहळा होता. सकाळी अकराला सुरू झालेला कार्यक्रम आपुलकीचं आदरातिथ्य, नेटकं नियोजन आणि सर्वांचा सहभाग यामुळे हा कार्यक्रम सकाळी अकराला सुरू होऊन सायंकाळचे चार वाजले तरी संपेना. संयोजकांची दमछाक सुरू झाली. बोलण्यासारखं भरपूर असतानाही भाषण, चर्चा आटोपत्या घ्याव्या लागल्या, कारण आता विद्यार्थी नव्हेत तर समोर पालक व गृहिणी समोर उपस्थित होत्या. सूर्य मावळतीला कल्ल्याने मुलाबाळांचे नातवंडे घरचे वेध त्यांना सुरू झाले होते. सायंकाळी चार नंतर सकाळच्या भोजनास सुरुवात झाली. काय ती जेवणाची लज्जत! तांबडा पांढरा रस्सा, सुक्का मटण, ग्रीन मटण सर्वांनी यथेच्छ ताव मारला. तसेच शाकाहारी मंडळींसाठी बासुंदी, काजू कुर्मा, पनीर कुर्मा आणि नादखुळा वरण्याची उसळ भरपेट खाल्ली आणि शालेय वनभोजनाची एकदा पुन्हा आठवण आली. कार्यक्रमाचे आयोजन डी पी पाटील, राजू ताशीलदार, तानाजी पाटील, अविनाश कुंभार, पांडुरंग जाधव, नवनाथ कुंभार व सहकारी मित्रांची धावपळ, सर्वांची चौकशी कार्यक्रमात काहीही अपुरे राहू नये याचसाठी होती.
सदा पाटील तसेच मुख्याध्यापक आदरणीय पी आर जगताप सर व त्यांचे सहकारी यांचे मोलाचं योगदान झालं. स्वागत राजू तहसीलदार यांनी केले. प्रास्ताविकात डी पी पाटील यांनी मातृशाळा व गुरुजींच्या विषयी आदरभाव व्यक्त करत जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी डी ए पाटील, सहाय्यक पुरवठा अधिकारी सुनीता नेर्लीकर, राजश्री पाटील, गणेश जाधव यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास नंदू पाटील सोळांकूर, प्रकाश पाटील हेळेवाडी, तानाजी भोसले पनोरी, बळवंत पाटील ऐनी, मारुती पाटील सुळंबी, पांडुरंग डवर, दत्तात्रय चौगुले कुडुत्री, पांडुरंग पाटील पंडेवाडी, साताप्पा कांबळे सावर्डे पाटणकर, रघुनाथ देसाई ठाणे, वैशाली रेवडेकर मुंबई आदी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शालेय जीवनाच्या ते तेहतीस वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर आजच्या गेट टुगेदर कार्यक्रमासाठी मुंबई, ठाणा, पुणे, रत्नागिरी आदी जिल्ह्यामध्ये नोकरीनिमित्त असलेल्या विद्यार्थी विद्यार्थ्यांनी आवर्जून उपस्थिती लावली होती. सूत्रसंचलन तानाजी पाटील आणि पांडुरंग जाधव यांनी केले. आभार अविनाश कुंभार यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आज त्याच बापूजींच्या आशीर्वादामुळे मी आज अठरा लाखाची क्रेटा गाडी घेऊन आलोय. हे बापूजींचा आशीर्वाद आणि तुमच्या आईवडिलांचा आशीर्वाद. जीवनामध्ये परिवर्तन होतं. मनुष्याची श्रीमंतीपेक्षा तो मनुष्य समाजामध्ये कसं वर्तन करतो हे महत्वाचं आहे. आणि तुमचं आणि आमचं ऋणानुबंधाचं नातं आहे. आई वडिलांना विसरू नका आणि गुरुला विसरू नका. ही तुमची जी पिढी आहे ही आई वडिलांना गुरुला महत्व देणार आहे. आज या ठिकाणी असणारा ॲडव्होकेट असेल, डॉक्टर असेल, उद्योगपती असेल, शिक्षक असेल, ही सर्व जी आपली आहे ही बापूजींच्या आशीर्वादाने निर्माण झालेली संस्कारी पिढी आहे. तुम्हाला परत मी मगाशी सरांनी विनंती केली तसं सांगेन की तुमची मुलं बाळं या शाळेमध्ये घालायची, तुमच्या भावा बहिणींची, तुमच्या नातलगाची मुलं या शाळेत घाला. माझी देखील दोन मुलं आपल्या विवेकानंद शिक्षण संस्थेमध्ये आहेत. दोन मुली प्राध्यापक आहेत, एक मुलगा पोलीस खात्यात आहे आणि मी बहात्तर वर्षाचा म्हातारा खणखणीत आहे. आज जीवनामध्ये लक्षात ठेवा, मनुष्य जन्माला आल्यानंतर काय आणलं नाही, जाताना काय आणलं पण न्यायचं नाही. गोडीचा शब्द पाहिजे, प्रेमाची भाषा पाहिजे आणि तुमच्याकडे जे काय आहे त्याचा तुकडा तुम्ही दुसऱ्याला द्यायला पाहिजे. आज तुमच्या घरी लाडू केलं, शेजाऱ्याला दिला लाडू तर त्याला समाधान वाटेल. तुम्ही लाडू खाल्ला दगड खाली त्याला काय समजणार नाही. जीवनामध्ये जो देतो तो देव आणि मागतो तो भिकारी. आपण देव देव बनायचं प्रत्येकाला. मग तुमच्या शेतातली वैरणीची पेंडी असू दे, एखाद्या झाडाचं वांगा असू दे, तुमच्या.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.